नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? बऱ्याच दिवसांनी आपण येतोय तुमच्या भेटीला. तर आपण आज जाणार आहोत आनंद आश्रम या ठिकाणी, म्हणजे दिघे साहेबांच्या ऑफिसला. हे दिघे साहेबांचं ऑफिस आहे ठाण्याला टेंभीनाका या ठिकाणी. त्याला नाव देण्यात आलेलं आनंद आश्रम म्हणून. हे आनंद आश्रम सर्वसामान्य लोकांचं न्यायालय आहे. त्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. ते कसं आहे, काय आहे हे पाहणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कोणी स्किप करू नका. तर आनंद दिघे साहेबांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे सर्वसामान्य माणूस जो जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटत राहिला, त्याने संपूर्ण आयुष्य आपलं लोकांच्या सेवेसाठी लावलं लावलं असं दिघे साहेब. त्यांचा आपण ऑफिस पाहणार आहोत. तर मंडळी, आपण जाऊया ठाण्याला दिघे साहेबांचं ऑफिस पाहण्यासाठी. त्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपला व्लॉग शेवटपर्यंत पहा, कोणी स्किप करू नका. तर चला मंडळी, जाऊया आपण दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये. मी आता बोरिवली ईस्टवरून बस पकडून ठाण्याला निघालो आहे. मी ठाण्याला पोचेन, तिथून पोचल्यानंतर एक हार्डली पंधरा ते वीस मिनिटावरती वॉकिंग डिस्टन्स आहे दिघे साहेबांचं आनंद आश्रम. त्याचबरोबर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही ट्रेननेही येऊ शकता किंवा बसनेही येऊ शकता. ट्रेनने जर आलात तर वेस्टला उतरावं लागेल आणि वेस्टला उतरून तुम्ही तिकडून ऑटोने किंवा चालतही येऊ शकता. एक दहा ते पंधरा मिनिटावरती आहे चालत, ऑटोने पाच मिनिटात पोचाल. त्याच हॅलो मित्रांनो, मी बोरिवलीवरून आता ठाण्याला पोचलेलो आहे. जवळजवळ एक ते दीड तास लागला बोरिवलीवरून ठाण्याला यायला. मी आता चाललो आहे आपल्या दिघे साहेबांच्या ऑफिसकडे, टेंभीनाका येथे. आता मी <clears throat> ठाण्याला हायवेला उतरलो आहे. आता एक पाच ते दहा मिनिटात मी इथून ऑटोने साहेबांच्या ऑफिसकडे निघेन. चला तर मित्रांनो, मी स्टेशनला उतरल्यानंतर मस्तपैकी इडली आणि मेंदूवड्याचा नाश्ता केला. त्याच्यानंतर हळूहळू पुढचा प्रवास चालू केला. तर मंडळी, आपण पाहू शकतो इथे वेगवेगळ्या प्रकारचे फुलांचे स्टॉल्स लावलेले आहेत. ते वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत आणि समोरच आपण पाहू शकतो धर्मवीर आनंद दिघे साहेब टॉवर असं या टॉवरला नाव देण्यात आलेलं आहे. हा टॉवर थोडा जुना झाला आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर आणि रंग उडाला आहे. तरी आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हे टॉवर आहे ते. मंडळी, हळूहळू आपण दिघे साहेबांच्या ऑफिसकडे जाणार आहोत, म्हणजे आनंद आश्रमकडे जाणार आहोत. जाता जाता आपण पाहू शकतो दिघे साहेबांचं एक स्मारक उभारलेलं आहे छोटंसं, आपण इकडे पाहू शकतो.
तर मित्रांनो, आपण आता फायनली पोचलेलो आहोत दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये, म्हणजे त्यांचा आनंद आश्रम या ठिकाणी. आणि मंडळी, फायनली आपण पोचलेलो आहोत आनंद आश्रम या ठिकाणी आणि आपण पाहू शकतो आनंद आश्रमचा फ्रंट व्ह्यू कशा पद्धतीने आहे ते. आपण इथून आतमध्ये जाणार आहोत, त्याच्या आधी आपण बाहेरचा परिसर मित्रांनो बाहेरचा परिसर पाहत आहोत. दरवाजाच्या वरती पाहू शकता तुम्ही बाळासाहेबांची शिवसेना आनंद आश्रम एकनाथ शिंदे असं लिहिण्यात आलेलं आहे. आणि इथूनच आपण आतमध्ये जाणार आहोत आणि नेमका आतमधला परिसर कसा आहे हे पाहणार आहोत. तर चला मंडळी, जाऊया आपण आनंद आश्रमामध्ये. पण आता पाहत आहोत दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामधील आतील परिसर कसा आहे ते. इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याचबरोबर दरवाजे, खिडक्या कशा पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे हे पाहू शकतो आपण. आपण पाहू शकतो दिघे साहेबांचा फोटो इथे लावण्यात आलेला आहे. दिघे साहेबांचा जन्म हा सत्तावीस जानेवारी एकोणीसशे बावन्नमध्ये टेंभीनाका या ठिकाणी झाला. या टेंभीनाक्यावर दिघे साहेबांना सर्वसामान्य लोकांचं न्यायालय आणि न्याय देणारा व्यक्ती म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. इथे खुर्ची असे बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दिघे साहेब इथेच बसून सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचे, म्हणूनच हे हक्काचं न्यायालय म्हणून हे आनंद आश्रम खूप प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर आपण इथे पाहू शकतो खुर्चीमध्ये दिघे साहेबांचा फोटो ठेवण्यात आलेला आहे आणि साहेब ज्या वस्तू दररोज वापरायचे त्या वस्तू इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि आपण हळूहळू पुढे जाऊयात आणि पुढचा परिसर नेमका कसा आहे हे पाहणार आहोत आपण मंडळी. पण त्या अगोदर हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, आपण इथे पाहू शकतो इथे टेबल, त्याच्यानंतर खुर्ची असे बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दिघे साहेब इथेच बसून सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचे, म्हणूनच हे हक्काचं न्यायालय म्हणून हे आनंद आश्रम खूप प्रसिद्ध आहे. वरती जाणार आहोत, वरचा नेमका परिसर कसा आहे हे पाहणार आहोत. तर मंडळी, दिघे साहेबांवरती एक सिनेमा बनवण्यात आलेला आहे, त्याचं नाव आहे धर्मवीर. या धर्मवीर सिनेमामध्ये दिघे साहेबांचं संपूर्ण आयुष्य दाखवण्यात आलेलं आहे आणि धर्मवीर टू हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येईल. त्यातही दिघे साहेबांची पूर्ण जीवनगाथा दाखवण्यात आलेली आहे. चला तर आपण आता पाहूया वरचा नेमका परिसर कसा आहे ते. आपण हळूहळू स्टेप्स चढत वरती चाललो आहोत आणि वरती स्टेप्स चढल्यानंतर आपल्याला वरचा परिसर पाहायला मिळेल नेमका कसा आहे ते आहोत. आणि वरती जाताना एक गोष्ट आपण इथे पाहू शकतो की आनंद आश्रम हे सुंदर आणि व्यवस्थित स्वच्छ मोकळं ठेवण्यात आलेलं आहे. दिघे साहेब जाऊनही बरीच वर्ष झाली तरी आनंद आश्रम आपण पाहू शकतो कसा मजबूत आणि एकदम भक्कम बनवण्यात आलेला आहे ते.
आपण आता चालत चालत मीटिंग रूममध्ये आलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो इथे दिघे साहेबांचा फोटो, त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इथे पुतळा ठेवण्यात आलेला आहे. मंडळी, इथे बऱ्याचशा मीटिंग होतात. आपण आता आश्रमातील एका विशिष्ट खोलीमध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकतो त्या खोलीची रचना कशा पद्धतीने आहे ते. साहेबांच्या जुन्या आठवणींना उजाळा देणारी हीच ती खोली आहे. जुन्या पद्धतीचा फोन, त्याचबरोबर सुंदर आणि सुवाच्य अक्षरात लिहिलेली विचारांची पाटी इथे लावण्यात आलेली आहे. दिघे साहेबांचं जर आपण राहणीमान पाहिलं तर ते अगदी सर्वसामान्य माणसांप्रमाणे राहायचे. साधा सरळ माणूस, साधे कपडे, साधं राहणीमान ही त्यांची खास ओळख होती. दिघे साहेब हे त्यांच्या कामाने खूप प्रसिद्ध झाले. सुंदर विचाराची पाटी वाचताना न राहून माझ्या डोळ्यात आपसूक पाणी आलं आणि साहेबांच्या गोड आठवणीत मी रमून गेलो. अशा बऱ्याचशा गोड आठवणी आहेत या आश्रमामध्ये, ज्या कधीही पुसल्या जाणार नाहीत. मला इथे एक गोष्ट अनुभवायला मिळाली, ती गोष्ट म्हणजे दिघे साहेब जाऊन बरीच वर्ष झाली, पण दिघे साहेब आपल्यात अजून आहेत, त्यांचा सहवास आपल्यात आहे हे अजूनही आश्रमात अनुभवायला मिळते. तर मंडळी, आपण आनंद आश्रमाला हक्काचं न्यायालय म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण हे की प्रत्येक व्यक्ती आपले प्रश्न घेऊन दिघे साहेबांकडे जायचा. दिघे साहेब ते प्रत्येक प्रश्न ऐकून घ्यायचे आणि प्रत्येक प्रश्नाला ते उत्तर द्यायचे. म्हणजे ज्या व्यक्तीवरती अन्याय झाला आहे त्या व्यक्तीला न्याय मिळवून द्यायचे. त्यामुळे प्रत्येकाला वाटायचं की दिघे साहेब हे आपले आहेत. आणि साहेबांसोबत दिवस रात्र जे असायचे त्यांची मी ओळख करून देतो. सर, तुमचं नाव?
प्रसन्न वाघुसकर.
आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे त्या आश्रमाबद्दल. तर सर सांगा आश्रमाबद्दल थोडक्यात माहिती, कधी स्थापना झाली आणि केव्हापासून?
स्थापना म्हणण्यापेक्षा साहेब जेव्हा जिल्हा प्रमुख झाले, उपजिल्हा प्रमुख झाले, त्यानंतर साहेबांनी स्वतःचं घर सोडलं. वडील, भाऊ आणि आई ते ते धोबीआळीतच राहिले आणि साहेब इथे येऊन राहिले आणि इथे लोकांची रांग लागली आणि हे संपूर्ण साहेबांनी हे करून साहेबांच्या ह्याच्यात गेलं. आणि स्थापना म्हणजे असं सांगताच येणार नाही कधीपासून काय ते. आणि साहेब मोठे मोठे होत गेले, दिवसेंदिवस वाढत गेलं, प्रस्थ वाढत गेलं, खेडेगावातनं प्रस्थ झालं, वाड्या पाड्यातनं गेले, आदिवासी पाड्यातनं गेले, जव्हारवाडा मोखाडा त्या ठिकाणी गेले साहेब. म्हणजे Thane जिल्ह्यात ते दैवत झाले प्रत्येकाच्या, आणि साहेबांनी त्याची कामं करून दिली त्यांची.
बरोबर.
कुठेही जातभेद मानला नाही, पक्षपात मानला नाही आणि सगळ्यांची कामं करत गेली.
सर्वसामान्य कार्यकर्ता ते अगदी आतापर्यंत दिघे साहेब हा मोठा प्रवास आहे त्यांचा. म्हणजे सर्वसामान्य घरात जन्माला आलेला माणूस एवढा मोठा होणे म्हणजे मोठी गोष्ट आहे आणि ठाणेकरांसाठी ही एक मोठी गोष्ट आहे. ठाण्यात दैवत मानले जातात दिघे साहेबांना, बरोबर ना साहेब?
हो, ठाण्याचे Thane जिल्ह्याचे दैवतच आहे. ते आताचा पालघर जरी झाला तरी तिथे प्रत्येकाच्या घरात हा फोटो आहे साहेबांचा आणि देवाच्या बरोबर त्यांची पूजा केली जाते.
बरोबर. बरोबर. आणि आता नवरात्र उत्सव येते, तर अ, दिघे साहेबांची इथे मोठी नवरात्र उत्सव साजरा केला जातो देवीचं.
हो, ते साहेबांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली हा पलंगेवाडी, आमच्या इकडे पलंगेवाडी आहे, तिथे छोट्या प्रमाणात बसवणारा नवरात्र उत्सव साहेबांनी एकोणीसशे शहात्तर साली बाहेर काढला आणि हा मोठ्या प्रमाणात साहेबांनी चालू केला. आज त्याचं स्वरूप म्हणजे आज मोठी जत्रा भरते, नऊ दिवस लाखो लोक येतात. फक्त आमचं एवढंच आहे की ओवा पोवा नाही आहे किंवा जे देवीला कसं ओटी वगैरे येते, बाकीच्या वस्तू येत नाहीत आणि द्या देणगी वगैरे येते, ओटी वगैरे येते, ते आम्ही अशीच वाटून टाकतो लोकांना.
बरोबर.
आमच्याकडे क्रेज आहे, आमची तीन ते साडेचार मीटरची लाईन असते डेली.
बरोबर.
पण आम्ही कधी ओवापोव केला नाही आणि ओवापोव करणार नाही, कारण साता समुद्रापडे पलीकडे नेणारे आमचे दिघे साहेब आहेत. नवरात्र उत्सव झाला किंवा गोविंदा झाला, हे साता समुद्रापलीकडे नेणारे एकमेव व्यक्ती आनंद दिघे साहेब.
हो, ठाण्यातले टेंभी नाक्याची अ, देवी म्हणजे फेमसच आहे ठाण्यामध्ये. तर हे होते साहेब आपल्यासोबत, त्यांनी बरीचशी माहिती दिली. Thank you काका. तर I hope मंडळी, दिघे साहेबांच्या आनंद आश्रमातील हा गोड आठवणींचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. तर मंडळी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मंडळी, आपलं एफ बी आणि इन्स्टा अकाउंट आहे Sam Safarnama Vlog या चॅनलचं, तिकडे तुम्ही फॉलो करा, तिकडे मी नवनवीन अपडेट टाकत असतो. तर मंडळी, तुर्ता इथेच थांबतो. पुन्हा एकदा भेटू आपण नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.